Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher.
Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर आज स्वामी समर्थांचा प्रगट दिन, तर सगळ्या स्वामी भक्तांना माझ्याकडून प्रगट दिनाच्या मनापासून शुभेच्छा. तर आज मी ना थोडंसं बाहेरच्या झाडांची साफसफाई केली, तर माझा त्याच्यात बराच वेळ गेला. तर मला आज छान नैवेद्य दाखवायचा आणि मी जे पारायण करते ना, तर त्या पारायणाची आज सांगता होते, म्हणजे समाप्ती होती. तर मला त्या पोथीलाही नैवेद्य दाखवायचा आहे आणि देव्हाऱ्यातल्या देवांनाही नैवेद्य दाखवायचा आहे. तर म्हटलं आता सर्वप्रथम स्वयंपाक करून घ्या करून घेऊ आणि त्याच्यानंतर आरामात देवपूजा करू. तर आज थोडासा उशीर होणार मला देवपूजेला, तर मग मी त्याच्यामुळं म्हटलं चला आता व्हिडिओलाही सुरुवात करूया. तर मी आज छान वरण भात, भाजी, कढी असा म्हणजे छान मेनू ठरवलेला आहे. तर चला ताईंनो, मी इथं कढी बनवून घेतलेली आहे, वरण भाताचा कुकरसुद्धा लावून दिलेला आहे. तर पण मी आज देवाची पूजा आहे ना स्वयंपाक झाल्याच्या नंतर करणार आहे. थोडंसं माझ्या मिस्टरांना आज बाहेर जायचं आहे, तर ते लवकर येणार आहे. तर मग ते म्हणे की पहिला स्वयंपाक करून ठेव, म्हणजे ते आल्याच्यानंतर लगेच जेवण करते. मी नैवेद्याचं ताट काढून ठेवणार, कारण एखाद्या वेळेस मग आता असं ॲडजस्टमेंट करावं लागते, कारण वेळेनुसार मला माहीतच नव्हतं त्यांना बाहेर जायचं आहे. नाही तर मग मी पहिले देवपूजा केली असती आणि स्वयंपाक करून नंतर बाहेरची कामं केली असती. पण बाहेर काय होतं, एकदम इतकं ऊन येतं कडक दुपारी, तर मग बाहेर कामं करण्याची इच्छा होत नाही. तर कुकरची शिट्टी झालेली आहे. तर चला ताईंनो, मी आता आहे ना सर्वप्रथम स्वयंपाक करून घेते आणि त्याच्यानंतर देवपूजा करते. मला आज स्वामी समर्थांचा अभिषेकसुद्धा करायचा आहे, तर त्याच्यामुळं मग मला थोडासा वेळ लागणार होता. तर म्हटलं जाऊ द्या, आपण आरामशीर आरामात आणि शांततेनं पूजा करूया. तर चला मी आता सर्वप्रथम स्वयंपाक करते आणि त्याच्यानंतर बोलते. तो तू
मी अभ्यास करतो.
अभ्यास करतो? कोणता कलर आहे तुझ्या हातात?
येलो.
येलो. पाहू दे. आणि हा कोणता आहे? कोणता आहे?
पिंक.
पिंक कलर आहे का? हो का रे, हुशार झाला देव तू.
आता हे आता हे बे हो कोणता कलर हे
अभ्यास करतो. हे बघा, आता दीदीचं सगळं सामान देवांशनं घेतलं हो ना देव?
हे हे कोणता कलर?
तर चला ताईंनो, आणि कालपासून आहे ना आमच्या इथं लाईटच नाही राहून राहिली, म्हणजे दिवसभर लाईट गेलेली होती काल आणि आज पण आता केव्हाची लाईट गेलेली आहे, बहुतेक काहीतरी काम सुरू आहे लाईटवाल्यांचं. तर हे बघा, इथं मी छान कढी बनवून घेतलेली, मी दाखवते तुम्हाला. तर हे बघा, इथं मी एकदम मस्त अशी कढी बनवून घेतलेली आहे. इतका छान वास येतोय कढीचा आणि खूप दिवस झाले कढी खाल्लीच नव्हती. इथं वरण भाताचा कुकर लावून घेतलेला आहे. मी नेमकाच आत्ता गॅस बंद केला आणि इथं मी ही गिलक्याची भाजी बनवणार आहे. तर इथं मी त्याचं पूर्ण साहित्य काढून घेतलेलं आहे. तर चला मी आता हे कट करून घेते आणि पटकन भाजीला फोडणी देते.
तर इथं मी एक पॅन टेकवला, त्याच्यामध्ये मी आता थोडंसं तेल टाकून घेते. तेल गरम होते ते त्यामध्ये मोहरी टाकून घेते, त्याच्यानंतर जिरं आणि लसणाचे तुकडे. हे ना लसण लालसर झालेलं आहे, तर मी त्याच्यामध्ये आता मसाले ॲड करते. तर मी त्याच्यामध्ये थोडंसं तिखट टाकते, जास्त नाही तिखट टाकत कारण मला थोडीशीच भाजी बनवायची आहे, त्याच्यासाठी मी थोडंसं तिखट टाकते. आणि इथं मी शेंगदाण्याचा कूट करून ठेवलेला आहे, तुम्हाला दिसत असेल तर तो थोडासा ॲड करते. व्यवस्थित परतून घेते. आणि जे हे कट करून ठेवलेले ना गिलके, तर ते मी त्याच्यामध्ये ॲड करते. चवीनुसार मीठ ॲड करते. तर चला मी याच्यावरती एक झाकण टेकवते आणि थोड्या वेळ वाफेवर शिजू देते आणि त्याच्यानंतर दाखवते. तर इथे ही भाजी शिजून झालेली आहे, तर मी त्याच्यावरती ना सांबार ॲड करते. माझी भाजी करून झालेली आहे. तर इथे हे बघा, इथे एकदम छान अशी ही गिलक्याची भाजी तयार झालेली आहे. मी जास्त नाही बनवली, मी नैवेद्यासाठीच बनवली आणि मला खूप आवडते ही भाजी. तर मग मी थोडीशी म्हणजे माझ्यासाठी बनवली आणि नैवेद्यासाठी बनवली, बाकी कोणीच खात नाही, मी एकटीच खाते. तर चला ताईंनो, सकाळी ना दही घेतलं होतं, तर त्यातलं मी अर्धा दह्याची कढी बनवली आणि मग मला स्वामी समर्थांसाठी श्रीखंड बनवायचं होतं. स्वामी समर्थांना श्रीखंड खूप आवडतं, तर म्हटलं आपण घरीच श्रीखंड थोडंसं का होईना स्वामी समर्थांपुरतं बनवायचं. तर इथं मग मी जे अर्धं दही होतं ना, तर ते हे द ते दही एका भांड्यामध्ये ओतून घेतलं. मी दाखवलंच तुम्हाला, ती मी ती क्लिप तुमच्यासोबत शेअर करणार. तर त्यातलं पूर्ण पाणी मी काढून घेतलं आणि त्याच्यानंतर हे मलाई तयार झालेलं आहे, जे श्रीखंडाला लागतं ना, तर ते मलाई इथे हे तयार झालेले आहे. बस एकदम साधं आणि एकदम सोप्या पद्धतीनं श्रीखंड तयार होतं घरच्या घरी. आपण बाहेरून जे इतक्या महागाचं श्रीखंड आणतो, तर आपण घरी बनवलेलं केव्हाही चांगलं. तर इथं मी याच्यामध्ये फक्त आता साखर ॲड करणार आणि थोडीशी इलायची पावडर ॲड करणार. बस झालं, श्रीखंड तयार होऊन जातं. आणि हे श्रीखंड मी फ्रीजमध्ये ठेवणार. तर चला मी आता याच्यामध्ये साखर ॲड करते आणि थोडंसं इलायची पावडर ॲड करते. तर चला, तर मी आज घरच्या घरी मी बनवून पाहिलं, जर चांगलं झालं तर मग नक्की तुमच्यासोबत याची रेसिपी शेअर करणार. तर चला त्यांना मी आता याच्यामध्ये ॲड करून घेते. तर इथं मी एक स्वच्छ रुमाल घेतला आणि त्याच्यामध्ये ना ते पूर्ण दही टाकून दिलं आणि तुम्हाला दिसत असेल तर ह्या पद्धतीने मी त्यातून पाणी काढून घेत होते. तर त्यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं, म्हणजे ते पाणी काढून घेतलं ना तर एकदम छान व्यवस्थित श्रीखंड तयार होतं. तर इथं मी ना ही पिठी साखर करून ठेवली, याच्यामध्ये पिठी साखरच ॲड करायची. तर ही पिठी साखर मी घरीच बनवून ठेवलेली आहे, तर मी ही याच्यामध्ये ॲड करते.
तर चला मी आता हे मिक्स करून घेते. माझे मिस्टर म्हणतात की इलायची पावडर काही टाकू नको, कारण त्यांना इलायची पावडर बिलकुल आवडत नाही. तर मग एखाद्या वेळेस त्यांना जर आवडलं तर ते थोडंसं खातील, तर मग जाऊ द्या, मी त्यांच्यासाठी काही इलायची पावडर टाकली नाही. तर इथं मी असं व्यवस्थित मिक्स करून घेते, एकदम छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जवळपास याच्यामध्ये ना दीड चमचा साखर टाकलेली आहे. तर हे असं व्यवस्थित मी ढवळून घेते, आता मिक्स करून घ्यायचं. तर हे बघा एकदम आपण घरच्या घरी बनवलेलं श्रीखंड. तर मी याच्या दुसऱ्या वेळेस ना तुमच्यासोबत रेसिपी शेअर करणार. तर चला मी आता हे फ्रीजमध्ये ठेवून देते आणि त्याच्यानंतर दाखवते. तर इथं मी आता कणिकसुद्धा भिजून घेतलेलं आहे. तर मी आता पटकन पोळ्या टाकून घेते. तर चला इथं माझा पूर्ण स्वयंपाक करून झालेला आहे. इथं मी पोळ्या बनवून घेतल्या, इथं मी छानपैकी कढी बनवली, इथं गिलक्याची भाजी बनवली आणि इथं वरण भातसुद्धा झालेला आहे. तर चला मी आता पटकन देवपूजा करते. आणि माझ्या मुलीने ना एवढे सारे फुलं तोडून आणलेले, जे बाहेर कुंदाचं झाड आहे ना तर त्याला सध्या अशा कळ्या येत आहेत, पण त्या उमलत नाही, पण खूप सारे लागलेले आहे अशा कळ्या, म्हणजे अर्धवट पूर्ण फुल नाही उमलत आहे. तर मी याचाच छानपैकी हार बनवणार स्वामी समर्थांना. तर चला मी आता देवपूजा करते. आणि देवपूजा झाल्याच्या तर मी आतल्या देव्हाऱ्यातल्या देवांची पूर्ण पूजा करून घेतलेली होती, फक्त माझी स्वामी समर्थांची सेवा बाकी होती. तर इथं मी तेच करून घेत होते. तर मला इथं अभिषेक करायचा होता, तर मी अभिषेक करायचा होता तर पूर्ण साहित्य इथं काढून घेतलेलं होतं, कारण आपल्याला नेहमी नेहमी उठायचं काम नाही. तर कोणी अभिषेक नुसतं दुधानं करतं, तर कोणी हळदीच्या दुधानं करतं, कोणी दह्यानं करतं. तर इथं मी पाच पदार्थ म्हणजे पाच द्रव्य पदार्थानं इथं स्वामी समर्थांचा मी अभिषेक केला. आणि त्याच्यानंतर म्हटलं आपल्याकडं फुलं होते, तर म्हटली थोडीशी प्लेट सजवूया. तर मी इथे थोडी सजावट करून घेतली. तुम्हाला ह्या क्लिप जरी छोट्याशा दिसत असल्या तरी माझा याच्यामध्ये बराच वेळ गेला, कारण मला अभिषेक करायलाच अर्धा तास लागला. आणि त्याच्यानंतर मग मला पोथी वाचायची होती, म्हणजे गुरुचरित्राचे माझे अध्याय बाकी होते तर ते वाचून घ्यायचे होते. तर मला जवळपास बराच वेळ लागला पूजा करायला. तर माझ्याकडे हिना अत्तर होतं, तर मी ते सुद्धा स्वामी समर्थांना लावून दिलं, कारण स्वामी समर्थांना हिना अत्तर जास्त आवडतं. तर आज बऱ्याच ताईंच्या खूप साऱ्या सेवा चालू असतील, ज्या स्व स्वामी सेवेकरी आहेत त्यांना माहिती आहे आज त्यांचा दिवसभर स्वामी सेवेतच दिवस जाणार. तर चला इथं माझं पूर्ण करून झालेलं आहे. तर इथं माझी ना पूजा करून झालेली आहे, इथं माझा अभिषेकसुद्धा करून झाला. आणि इथं मी फोटोला आहे ना, जो माझ्याकडे स्वामी समर्थांचा फोटो आहे तर त्याच्यासाठी मी हा सुंदर हार बनवून घेतला. तर मी हा त्यांना अर्पण करून देते. आणि इथं जी मूर्ती टेकवली ना तर त्या मूर्तीलाही मला छोटासा हार बनवायचा आहे, पण सर्वप्रथम मी हा हार आहे ना हा स्वामी समर्थांच्या फोटोला अर्पण करते. तर चला, एखाद्या ताईला जर सेवा घ्यायची असेल तर तुम्ही तुमच्या इथल्या जवळपासच्या एखाद्या केंद्रामध्ये जा आणि तिथं तुम्ही सेवा घ्या. तुम्हाला जे तिथले जे सेवेकरी असतात ना तर ते तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन करतात. तर तुम्ही नि ही सेवा नक्की करून बघा, तुम्हाला याचा अनुभव नक्की येणार. कारण मी माझ्या स्वतःहून सांगते, मला इतके छान छान अनुभव आलेले. तर तुम्ही सेवा करून बघा आणि एकदम साधी सोपी सेवा आहे, जास्त काही अवघड नाही. इथं माझी पूर्ण पूजा करून झाली आणि माझे अध्यायसुद्धा वाचून झालेले आहे. तर बाकी माझा नैवेद्य दाखवायचा बाकी आहे आणि आरती करायची बाकी, तर मी आता ते करून घेते आणि चला मग नैवेद्याचं ताट काढते आणि त्याच्यानंतर बोलते. इथं माझं नैवेद्याचं ताट काढून झालेलं आहे. तर इथं मी चपाती घेतलेली आहे, इथं मी वरण घेतलेले आहे, त्याच्यावरती तूप टाकलेले आहे, इथं मी कढी घेतलेली आहे, इथं वरण भात घेतलेला आहे, इथं मी गिलक्याची भाजी बनवली ती घेतलेली आहे आणि इथं मी श्रीखंड बनवलं होतं ते घेतले आहे. तर हे तुळशीचं पान मी याच्यावरती टेकवते आणि चला मी आता नैवेद्य दाखवते आणि आरत्या पण करून घेते. देवा कर्पूर आरती, छत्र सिंहासनी बसले जानकीपती, जानकीपती बसले अयोध्यानुपती, बसले अयोध्यानुपती, धूप दीप झाली आता कर्पूर आरती. माझी पूर्ण पूजा करून झालेली आहे, नैवेद्यसुद्धा दाखवून झालेला आहे आणि इथं मी आज छानपैकी केलेली पूजा. तर माझं पूर्ण पारायण करून व्यवस्थित झालेलं आहे. तर तर इथं मी आज छान स्वामी समर्थांच्या मूर्तीची सजावट केलेली आहे. इथं त्यांच्यासाठी मी एका लोट्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि इथं मी कढी साखरेचा सुद्धा नैवेद्य दाखवून दिलेला आहे. तर इथं मी छान अशी पूजा करून घेतलेली आहे. इथं मी जो हार बनवला ना तर इथं मी तो फोटोवरती वाहून दिलेला आहे. तर इथं मी छान अशी आज पूजा करून घेतलेली आहे, एकदम प्रसन्न पूजा झालेली आहे, तुम्हाला दिसत असेल. तर चला ताईंनो, आता बराच वेळ झालेला आहे, आता जवळपास दोन वाजत आलेले आहे. तर माझं जेवण बाकी आहे, तर मी आता जेवण करते. तर चला ताईंनो, माझी आता पूजा करून झालेली आहे, तर मी आता जेवण करते आणि जेवण झाल्याच्या नंतर थोड्या वेळाने बोलते. तर चला, तर ही संध्याकाळची क्लिप आहे ताईंनो. तर आम्ही साडेसहा वाजता केंद्रामध्ये आलेलो होतो, कारण साडेसहा वाजता आहे ना केंद्रामध्ये स्वामी समर्थांची आरती होती, म्हणजे त्यांच्या खूप साऱ्या सेवा केल्या जातात. तर इथं मग आम्ही दर्शनासाठी आलेलो होतो. माझ्यासोबत माझ्या चार पाच मैत्रिणी होत्या, म्हणजे आम्ही पूर्ण एक ग्रुप आलेलो होतो. तर इथं तुम्ही पाहत असाल तर एवढे हे स्वामी भक्त आहे, ज्यांना अनुभव येतात, त्यांना सेवा घ्यायची असते. तर इथं काय होतं, आपल्याला योग्य मार्ग मार्गदर्शन केलं जातं आणि इथं आपल्याला योग्य मार्गदर्शन होतं. बस फक्त याला थोडासा वेळ लागतो, कारण कोणतीही गोष्ट केली आणि हो झाली हे असं कधीच होत नाही. तर त्याला थोडासा संयम ठेवावा लागतो. तर इथं तुम्ही संयम ठेवा आणि ही सेवा करून बघा. तुम्ही या सेवेत उतरले तर तुम्हाला आपोआपच अनुभव येतात. तर इथं माझं दर्शन करून झालेलं होतं. मी इथं ने प्रसाद पेढ्याचा प्रसाद आणलेला होता. तर इथं आमचं छान दर्शन झालं होतं आणि त्याच्यानंतर बाहेर औदुंबराचं झाड होतं ना, तर त्या औदुंबराच्या झाडाला मग आम्ही तीन प्रदक्षिणा मारल्या. तर इतकं छान आणि प्रसन्न वाटलं मंदिरात आल्याच्यानंतर. खूप दिवस झाले मी मंदिरात पण आले नव्हते. तर म्हटलं आम्ही सगळ्याजणींनी ठरवलं की आपण आज मंदिरात जाऊ. तर आम्ही सगळ्याजणी मंदिरात आलो होतो. तर त्याच्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्याच्यानंतर मग माझी जी राहिलेली सेवा होती ना तर ती मी करून घेतली. तर इथं माझा तुळशीजवळ दिवा लावायचा होता तर तोसुद्धा लावून घेतला.
तर मी आत्ताच मंदिरातून आले आणि त्याच्यानंतर मी दिवाबत्ती करून घेतली, कारण बराच वेळ झालेला होता. बरोबर आता आठ वाजलेले. तर मी जाता जाण्याच्या पहिलेच आहे ना स्वयंपाक करून गेलेली होती. तर इथं मी पोळ्या बनवून गेलेली होती. इथं मी मसाला भाजून ठेवलेला होता आणि याच्या खाली मी भातसुद्धा लावून दिलेला आहे. तर म्हटलं आपण कसं येण्यासाठी उशीर होणार, तर मग म्हणून मी पहिला स्वयंपाक करून घेतला आणि त्याच्यानंतर मग मंदिरात गेले. तर चला मी आजचा व्हिडिओ ना इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.